नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी मस्त क्रिस्पी कुरकुरीत असा चिली पोटॅटो. बटाटा हा पदार्थ असा आहे जो प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच असतो, त्यामुळे आज आपण यापासनं अगदी मस्त असा संपूर्ण घरासाठी स्टार्टर बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर मी 4 असे मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर 4 बटाट्यापासून आहे ना आपण अगदी मस्त भरपूर असा चिली पोटॅटो बनवणार आहे. तर साल काढून घेतलेली आहे, आधी बटाटा स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता बटाटा आपल्याला या पद्धतीने कट करायचा आहे. तर इथे मी असे चौकोनी आकारामध्ये कट करून घेते आहे बटाट्याला. जसं आपण चिली पनीर बनवतो ना, अगदी तशीच प्रोसेस आहे. पनीरच्या ऐवजी आपण इथे बटाटा वापरलेला आहे, पण चवीला अप्रतिम असा तयार होतो. तर बटाटे मी असे चौकोनी आकारात कट करून घेतलेले आहेत आणि बाकीचे पण बटाटे मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर बटाटा हा लगेचच पाण्यामध्ये टाकायचा आहे, नाहीतर बटाटा काळा पडतो, त्यामुळे लगेचच आपल्याला त्याला पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. आणि बाकीचे पण बटाटे आहेत ना, मी ते याच पद्धतीने कट करून तयार करून घेते. तर इथं सर्व बटाटे कट करून तयार झालेले आहेत. आता आपण त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी 2 ते 3 पाण्याने आणि आता हा बटाटा आपण शिजवून घेणार आहोत. तर फक्त एक 3 ते 4 मिनटं आपल्याला याला उकळवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. बटाटा शिजलाय कसा हे ओळखायचं कसं हे मी तुम्हाला दाखवते. बटाटा मी 3 ते 4 मिनटं छान शिजवून घेतलेला आहे. आता बटाटा जो आहे तो कट करून बघूयात आपण. तर इथं मी असा कट करून बघते, अगदी सहज पटकीने कट होतोय, म्हणजे बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. लगेचच बटाटा पाण्यातनं काढून आपल्याला एका चाळणीवर निथळण्यासाठी ठेवायचा आहे. तर चाळणीवर व्यवस्थित या पद्धतीने बटाटा छान असा निथळून घेऊयात एक 2 ते 3 मिनटं आणि त्यानंतर ना आपण मग पुढची प्रोसेस पाहणार आहोत. ते एक 2 ते 3 मिनटं मी छान बटाटा असाच ठेवला होता निथळण्यासाठी. व्यवस्थित निथळला की मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि इथे आलं लसूण किसून घेतलेलं आहे. प्रत्येकी एक एक चमचा आलं लसूण किसून घेतलेलं आहे. आलं लसूण किसण्याऐवजी जर तुमच्याकडे पेस्ट असेल तर ती पेस्ट पण 1 चमचा वापरू शकता. लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित असं टॉस करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर शक्यतो हाताने मिक्स न करता असं टॉस करायचं आहे, जेणेकरून मसाले आहेत ना सगळीकडे एकसारखे लागले जातात छान असं. आणि बटाटा थोडंसं मॉइश्चर आहे, त्यामुळे मसाले जे आहेत ते लगेचच बटाट्याला चिकटतात. आता इथं 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून इथे मी कॉर्नफ्लॉवर आणि 1 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि छान असं टॉस करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अजून एखाद चमच्याची गरज पडली कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा तर ते तुम्ही इथे वापरू शकता.
तर इथं मी अजून थोडासा अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेते आहे, खूप जास्त टाकायचं नाही आहे. तर बटाट्याला कोट झालेला आहे असं जर वाटलं की मग कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा टाकायचा नाही. तर आता हा जो कॉर्नफ्लॉवर आहे तो थोडासा खाली तळायला जाऊन बसतो. तर काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पाणी टाकायचं नाही आहे, अगदी चमचा चमचा पाणी टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा बटाटा आपण तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि बटाटा हा आपल्याला हाय फ्लेमवर तळायचा आहे. स्लो किंवा मीडियम फ्लेमवर बटाटा तळायचा नाही. अगदी हाय फ्लेमवर आपल्याला हा बटाटा जो आहे तो छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर साधारणपणे एक 4 ते 5 मिनटं लागतात आपल्याला हा बटाटा तळून तयार होण्यासाठी. तर याला मी अगदी मस्त थोडासा रंग बदलेपर्यंत छान असा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. तर गॅसचा फ्लेम जे आहे ते हाय करायची. मोठ्या गॅसवर आपल्याला हा बटाटा छान असा तळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अजून हलका असा सोनेरी रंग आलेला आहे. तर याला अजून थोडंसं कुरकुरीत आपण करून घेणार आहोत, म्हणूनच हाय फ्लेमवर छान असं याला तळून घ्यायचं आहे. आणि अशाच प्रकारे मी सर्व बटाटा जो आहे तो तळून तयार करून घेतलेला आहे. आता याच कढईमध्ये आपण चिली पोटॅटो बनवणार आहोत. तर त्यासाठी त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, 1 चमचाच तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लसूण आणि आलं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची पण छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा चमचा आलं आणि एक मोठा चमचा लसूण बारीक चिरून घ्यायचं आहे आणि हे अगदी हलकं अर्ध्या मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. अर्धा मिनटं छान परतलं गेलं की यामध्ये आपल्याला एक मोठा आकाराचा कांदा असा मोठा मोठा कट करून त्याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या आहेत आणि तो टाकून घेऊयात. आता कांदा पण आपल्याला हाय फ्लेमवर असा थोडासा परतून घ्यायचा आहे. आता यात आपण सॉस टाकून घेणार आहोत. तर इथं मी एक चमचा मोठा चमचा रेड चिली सॉस टाकणार आहे. ते एक मोठा चमचा रेड चिली सॉस टाकायचा आहे आणि त्याच चमचाने एक मोठा चमचा आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे. तर इथं डार्क सोया सॉस वापरलेला आहे मी. तर एक चमचा ते टाकायचं आहे. त्यानंतर ना एक मोठा चमचा सेम त्याच चमचाने एक चमचा टोमॅटो केचप टाकलेला आहे. आता जर इथं तुम्हाला सॉसचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही यामध्ये अजून एक एक चमचा सॉस ॲड करू शकता. आता त्यानंतर ना इथे मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आहे ना याची स्लरी बनवायची आहे. तर ही स्लरी आपण या सॉसमध्ये टाकणार आहोत. तर हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार झालेलं आहे. व्यवस्थित गुठळ्या मोडून छान याची स्लरी बनवायची आणि ही स्लरी या सॉसमध्ये टाकून देऊयात. म्हणजे एक थोडासा थिकनेस येतो आणि टेक्स्चर पण छान येतं. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यात थोडंसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यात थोडंसं पाणी टाकते आहे मी. अगदी थोडंसं टाकायचं आहे, एक 2 ते 3 2 चमचे असं पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर पाणी टाकलेलं आहे व्यवस्थित. पुन्हा हे छान मिक्स करायचं आहे. खूप जास्त आता शिजवायचं नाही आहे. लगेचच याच्यामध्ये तळलेला बटाटा जो आहे तो मस्त मी कुरकुरीत असा तळून घेतलेला आहे हा बटाटा. तर बटाटा टाकून घेऊया. त्यानंतर हे व्यवस्थित असं लगेचच मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची आहे, नाहीतर बटाटा सॉसमध्ये गेल्यानंतर ना मऊ पडू शकतो. त्यामुळे लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हा मस्त चिली पोटॅटो सर्व करायचा आहे. अप्रतिम स्टार्टर आहे. बटाटा हा प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतो. तर एकदा या पद्धतीने हे सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. खूप जास्त मसाले किंवा खूप वेगवेगळे पदार्थ वापरलेले नाही आहेत. हे सॉसचे जे छोटे छोटे सॅशे मिळतात हे किराणा स्टोअरमध्ये अगदी इझिली 20 ते 25 रुपयाला आपल्याला मिळून जातात. तर ते तुम्ही आणून एकदा हे या पद्धतीने घरच्या घरी बनवू शकता. बाहेर हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा घरी केव्हाही बनवून खाल्लेलं खूप चांगलं आणि पौष्टिक आहे. तर घरच्या घरी बनवून आहे ना नक्कीच एन्जॉय करा. अप्रतिम असं चिली पोटॅटो तयार होतं, हे एकदम भारी तयार होतं. वाटतच नाही की आपण हा बटाटा खातोय, एकदम भारी लागतं. तर एकदा हा पदार्थ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.